महायुतीच्या उमेदवारासाठी बुलडाणा येथे घेण्यात आला बंजारा समाजाचा मेळावा. मागील दहा वर्षांचा विकास लेखी स्वरूपात ठेवलाय जनतेसमोर. लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारासाठी मेहकर तालुक्यातील मोहना या गावात बंजारा समाजाच्या वतीनं मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला श्री श्री हिम्मत महाराज, रायसिंग महाराज यांच्यासह उमेदवार प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर, आमदार श्वेताताई महाले, आकाश फुंडकर हे प्रामुख्याने उपस्थित होते. गेल्या दहा वर्षात मोदी सरकारच्या विकासाचा लेखाजोखा बंजारा समाजासमोर मांडण्यात आला. खासदार प्रतापराव जाधव यांनी जिल्ह्यात नदीजोड प्रकल्प, सर्व राष्ट्रीय महामार्ग तसेच खामगाव जालना रेल्वे मार्ग मंजूर करण्यात येऊन प्रत्यक्षात कामाला सुरुवात करण्यात आल्याने जिल्ह्याच्या विकासात भर पडणार असल्याचे सांगितले. यापुढेही राज्यात बुलढाणा जिल्हा विकासाचा पॅटर्न म्हणून ओळखल्या जाईल असा विकास करण्याचा संकल्प खासदार प्रतापराव जाधव यांनी यावेळी केलाय. या कार्यक्रमाला समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच न्यूज वर्ल्ड महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.